जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachibatmi. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
नमस्कार, मी दीक्षा गाव सहेली. आपण पाहत आहोत gavakadachibatmi. जागतिक पर्यावरण दिन, बकरी ईद सप्ताह व जागतिक रक्तदान दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबीर संपन्न. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सेवाश्रम च्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रक्तदान शिबिरांचे आयोजित कार्यक्रम. चला तर जाणून घेऊया अनिसचे कार्याध्यक्ष प्रफुलकुकडे यांची प्रतिक्रिया.
आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, गुरुदेव सेवाश्रम ट्रस्ट आणि क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटनच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन, जागतिक रक्तदाता दिवस व बकरी ईद सप्ताहा निमित्ताने या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिरामागचा उद्देश आहे की बकरी ईदच्या दिवशी बकऱ्याचा बळी दिला जातो आणि त्यापासून काही जीव वाचत नाही काही, आणि ही एक वेगळ्या प्रकारची परंपरा आहे आणि ही परंपरा आम्ही एका मतानं म्हणतो की चुकीची आहे, पण या परंपरेचा एक प्रकारे विरोध न करता आम्ही एक सूचना देऊ इच्छितो की या ठिकाणी आम्ही आमच्या रक्तदानाच्या माध्यमातून जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा प्रकारच्या चांगल्या प्रथा परंपरा जर प्रत्येकाने पाळल्या, मग तो कुठलाही समुदाय असो, कुठलीही जात असो, कुठलाही धर्म असो, आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती जात, पंथ, धर्म, भेद याच्या व्यतिरिक्त एक मानवता जपण्यासाठी काम करते, वैज्ञानिक दृष्टिकोन जागवण्यासाठी काम करते आणि क्रांती नवनिर्मिती संघटना आणि विविध समाज विचार समविचारी संघटना सुद्धा हेच काम करत आहे. या रक्तदान शिबिराची विशेषता ही आहे की हे रक्तदान शिबीर अशा काळामध्ये आहे की या काळामध्ये कमीत कमी रक्तदाते मिळतात आणि या यातही आम्हाला भरघोस प्रतिसाद आहे. आणि आम्ही एक नवीन संकल्पना सुरू केली आहे, जे पती पत्नी संयुक्त पद्धतीने या ठिकाणी रक्तदान करतील त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करतो आहे. जे भाऊ बहीण संयुक्तपणे या ठिकाणी रक्तदान करतील त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करतो आहे. उद्देश हा आहे की महिला पुढाकारानं रक्तदानामध्ये फार पुढे येत नाही, त्यांचं आरोग्याचं अनेक गोष्टी असतात आणि म्हणून आम्ही एक पुढचं पाऊल म्हणून महिलांनी पुढे यावं म्हणून ह्या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचे अनेक रक्तदानाचे कार्यक्रम अमरावती शहरामध्येच नव्हे तर विदर्भामध्ये आम्ही घेणार आहोत आणि यासाठी आम्हाला विशेषत्वानं मेळघाट ब्लड बँक जी आदिवासी क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करते त्या ब्लड बँकेचं सहकार्य आहे आणि अतिशय तळागाळातल्या वस्तीतले सगळे तरुण कार्यकर्ते, क्रांती नवनिर्मितीचे सगळे सहकार्यकर्ते, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्व सहकार्यकर्ते या कामामध्ये व्यस्त आहेत आणि हे काम करत आहेत. या कामात आपणा सर्वांची साथ मिळावी, सर्वांची साथ मिळावी ही अपेक्षा करतो आणि थांबतो. विवेकाचा आवाज बुलंद करूया. जय संघर्ष, जय क्रांती.
आज अमरावती येथील श्री गुरुदेव सेवाश्रम राधानगर अमरावती येथे अ, रक्तदान शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे, यामध्ये क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटन, त्यानंतर अ, श्री गुरुदेव सेवाश्रम अमरावती, अ, संभाजी ब्रिगेड, त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने राधानगर अमरावती येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. पाच जून हा पर्यावरण दिवस आपण साजरा करतो, त्याच्या निमित्ताने आणि चौदा जून हा रक्तदान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्या निमित्ताने गुरुदेव सेवाश्रम येथे भव्य रक्तदान शिबिराचे जे आयोजन केलेले होते, त्यामध्ये मी गणेश गवकर सहपत्नीसह इथे रक्तदान केलेले आहे. आणि वेळोवेळी जेव्हा जेव्हा सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेता येईल तिथे आम्ही पूर्णपणे सहभागी राहतो. आणि हे जे ब्लड आहे हे मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागामध्ये सिकलसेल सारखे जे आजार होतात तिथल्या गरजू रुग्णांना हे रक्त पोहोचावे यासाठी हे रक्तदान शिबीर आयोजित केलेले आहे आणि आम्ही आवर्जून इथे रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे.